Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज सध्या मी अ, गांधीनगर परिसरातील इम्पिरियल गार्डन या हॉलच्या बाहेर आहे. आता सध्या आज एम I चे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील अ, साहेबांचा वाढदिवस आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्त अ, श- अ, शौकत पठाण, जिल्हा अध्यक्ष एम I चे, यांनी मोठा म्हणजे कार्यक्रम घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये अ, पाचशे रुपयामध्ये अ, पाचशेचा पेट्रोल मोफत त्यांनी दिलेला आहे, ज्याचं नाव इम्तियाज आहे. तर या पद्धतीचा काम जिल्हा अध्यक्ष शौकत पठाण साहेब यांनी केलेला आहे. तर आपण यांच्याशी विचारूयात आज म्हणजे कशा पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे किंवा काय काय म्हणजे अ, आतापर्यंत केलेलं आहे आणि पुढे पण करणार आहे. अ, तर अ, या आपण विचारूयात. तर आपण माझ्या पाठीमागं बघू शकता, म्हणजे अ, इथं रक्तदान शिबिर देखील चालू आहे. इकडे साईडमध्ये हिजामा कॅम्प देखील ठेवलेला आहे. तर अ, अशा पद्धतीचं म्हणजे काम आता सध्या एम I चे जिल्हाध्यक्ष करत आहेत. जसं की इम्तियाज जलील साहेबांचा वाढदिवस आहे, त्या पद्धतीचं काम म्हणजे एक जिल्हा अध्यक्ष करावं तसं काम अ, शौकत पठाण यांनी केलेलं आहे. आपण बघू शकता, मोठ्या संख्येने इथं हिजामा करण्यासाठी देखील लोक आहेत व तसेच रक्तदान शिबिर करण्यासाठी देखील लोक चांगला प्रतिसाद देत आहे आता सध्या. आणखीन अ, आपण माझ्या पाठीमागे बघू शकता किती जण केलेले आहेत आणि किती जण करणार आहेत. या आपण अ, शौकत पठाण साहेब यांना विचारूयात आहेत. तर आपल्या सोबत आहेत एम I चे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण साहेब. आपण यांच्याशी विचारूयात आज काय काय कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत, किती लोकांनी म्हणजे मोफत पेट्रोलचा लाभ घेतलेला आहे आणि किती दान अ, किती जण रक्तदान शिबिर केलेले आहे किंवा हिजामा कॅम्प केलेले आहे. तर साहेब, आपला Indian Times News मध्ये स्वागत. अ, आज अ, इम्तियाज जलील, प्रदेश अध्यक्ष एम I चे जे आहेत, त्यांनी म्हणजे त्यांचा वाढदिवस आहे. तर आपण एम I चे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष आहेत, तर कशा पद्धतीचं काम केलेलं आहे, काय काय कार्यक्रम होते साहेब?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आमचे अध्यक्ष माजी खासदार इम्तियाजभाई जलील यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्हा शहरच्या वतीने अनोखे उपक्रम आम्ही घेण्यात आलेले आहेत. प्रथमतः सकाळी आम्ही आज ज्याचं नाव इम्तियाज आहे अशा व्यक्तीला पाच लिटर पेट्रोल मोफत देण्यात आलेलं आहे.
सर, अशी एक शंका आहे सोलापूरमध्ये की इम्तियाज जलील ज्याचं नाव नाही आहे, म्हणजे मित्रांमध्ये कुणाचा आहे, तर त्यांनी त्याचा लायसन म्हणा किंवा आधार कार्ड म्हणा, तसं करून त्यांनी त्यांच्या मित्रांमध्ये पण असा लाभ घेतलेला आहे का, किंवा एकच नाव फक्त ते रजिस्टर करून तुम्ही एकालाच दिलेला आहे, असं काय आहे का?
असं काही झालेलं आहे. मित्राचं पण घेऊन आलेले होते की मित्र मुंबईला गेलेला आहे माझा, त्याचा माझ्याकडे लायसन्स सुद्धा आहे आणि आधार कार्ड सुद्धा आहे. तिथून त्यांनी फोन केले, ते काय भाईच्या वाढदिवसानंतर काय मागं पुढं बघत नसतंय, त्यासाठी त्यांना मी देऊन टाकले त्यांना सुद्धा.
हम्म. ते ते आहे, ते गोष्ट वेगळी झाली साहेब की त्यांनी मुंबईमध्ये आहे, त्यांनी येऊन भरलं. म्हणजे असं मी म्हणत आहे की मित्र बाबा यांचं नाव मित्र यम इम्तियाज आहे, त्यांनी येऊन म्हणजे त्या पेट्रोलचा लाभ घेतलेला आहे का? म्हणजे एकच व्यक्ती तीनदा असा आलेला आहे का?
तसं नाही झालं, तसं काय झालेलं नाही आहे. तो ज्या व्यक्ती इम्तियाज म्हणून होतो तेच व्यक्ती आले होते.
ओके साहेब, अजून कशा पद्धतीचं काम म्हणजे आता सध्या चालू आहे?
सध्या इथं रक्तदान शिबिर चालू आहे, हिजामा कॅम्प चालू आहे. आत्ताच मी पत्र पत्रे वाटप केलेले आहेत आणि राखी पौर्णिमा निमित्त लाडकी बहीण म्हणून माझ्या बहिणीला सुद्धा पन्नास बहिणीला मी पाच पाच लिटर पेट्रोल दिलेले आहेत.
सर, शहर अध्यक्ष एम I चे फारुख शाब्दी हे कार्यक्रमला आले होते का?
नाही, त्यांना निमंत्रण दिले होते, त्यांचं असं ना काम मुळे त्यांनी मुंबईला गेले आहेत.
ओके साहेब, आणखीन म्हणजे आज किती जणांनी म्हणजे रक्तदान केलेलं आहे किंवा हिजामा कॅम्प केलेला आहे, काय लिस्ट तुमच्याकडे?
हिजामा कॅम्प साधारणतः एक दीडशे वर्ष वर झालेला आहे. रक्तदान शिबिर शंभरच्या आसपास गेलेलं आहे.
आणखीन ते पेट्रोलची सुविधा अजूनपर्यंत चालू आहे का किंवा संपली आहे?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
ओके साहेब, धन्यवाद आपण टाइम दिलात. तर सोलापूरकरांनो, अजूनही पेट्रोलचा लाभ तुम्ही घेऊ शकता. किती वाजेपर्यंत साहेब? संध्याकाळचे काय टाइम?
पाच वाजेपर्यंत.
संध्याकाळचे पाच वाजेपर्यंत, म्हणजे अजून एक तास दीड तास काय तर उरलेला आहे. तुम्ही या टाइमात येऊन ते लाभ घेऊ शकता. फक्त इम्तियाज नावाचाच व्यक्ती येऊन घेऊन जावे अशी शौकत पठाण साहेबांनी शौकत पठाण साहेबांतर्फे मी विनंती करतो.
आधार कार्ड किंवा लायसन्स.
आधार कार्ड किंवा लायसन हे तुम्ही येताना घेऊन या. फक्त एवढंच काहीतरी हे आहे आणि बाकीचा व्यवस्थित काम चालू आहे. जसं जिल्हा अध्यक्षनी करावा अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. अजूनपर्यंत सोलापूरमध्ये जेव्हापासून एम I एमचं म्हणजे निर्माण झालं तेव्हापासून कोणी केलेलं नव्हतं. एक वेगळ्या पद्धतीचं काम शौकत पठाण यांनी केलेलं आहे. तर आपण तौफिक हत्तुरे साहेब आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी एक प्रश्न विचारूयात. तर साहेब नमस्ते, Indian Times News मध्ये आपलं स्वागत. सर, आपण एम I एमचे एक मुख्य नेते आता सध्या आहेत सोलापूरमध्ये, तर आपण कशा पद्धतीचं काम करत आहेत? हे जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही कोणत्या पद्धतीचं म्हणजे इम्तियाज जलील साहेबांच्या वाढदिवसानंतर तुम्ही कोणतं काम केलं?
तर कसा हेच मोठा कार्यक्रम म्हणून शौकत पठाण साहेब यांच्याबरोबर आम्ही थांबलो. कसं जरा आमच्या घरात मोठे भाऊची मयत झाली होती, त्या त्या कारणामुळे आपण घेऊ शकलो नाही. तर ह्याच्या अगोदर मी शहर सोलापूरला याने दहावी बारावी जे पास झाले होते ते लोक, त्यांना आपण एक दोनशे पासष्ट ट्रॉफ्या दिला. तेव्हा इम्तियाज जलील स्वतः सोलापुरात आले होते, त्यांच्या हातानं आपण हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये दिलो. परत ते युपीसी एमपीसी मध्ये जे पास झालेले आपले एक लेडीज होती आपल्या अं, राम राम गो जाधव, राम गायकवाड.
माने. राम माने यांची मुलगी. राम गायकवाड.
राम गायकवाड त्यांची मुलगी, त्यांना आपण मोठी ट्रॉफी दिलो. परत अं, अस्मिता गायकवाड त्यांचा मुलगा पण पास झाला होता, त्यांना पण आपण मोठी ट्रॉफी, एक नंबर ट्रॉफी त्यांना दिलो. मग अं, खालची ते बारावी दहावी मग शिक्षकला जे पीएच डी केलेत त्यांना पण आपण ट्रॉफी दिलो. मग आता दुसरा पण ईद मिलादुन नबीसाठी आपण मोठा कार्यक्रम घेणार आहे. आम्ही जेव्हा एम आय मध्ये आलो शौकत पठाण आम्ही, तेव्हापासून लोक पण म्हणाले की कार्यक्रम भरपूर चालू आहे.
तुम्हाला असं वाटतं का म्हणजे तुम्ही एम I am मध्ये आला त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहात म्हणून?
आहे की परत आम्हाला बोलणं पण चालू आहे काय लोकांशी. काँग्रेसचे जे काँग्रेसमध्ये आहे ते शौकत पठाण बरोबर पण बोलतात, माझ्या बरोबर पण बोलतात की तिने पण आमच्या बरोबर एम I मध्ये येणार आहे, येण्यासाठी तयार आहे.
ओके सर, धन्यवाद. तर हे होते तौफिक हतुरे साहेब. यांनी पण म्हणजे चांगला पद्ध- अं, चांगला स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहात. कशा पद्धतीचं त्यांनी देखील काम केलेले आहेत हे देखील त्यांनी सांगितलेले आहेत. तर अं, येणाऱ्या दिवसांमध्ये महानगरपालिकेचे निवडणूक आहेत, त्या निवडणुकीमध्ये आपण अं, यांच्याशी प्रश्न काही आहेत ते आपण नंतर विचारूयात. तर आता जे कार्यक्रम आहे ते चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे किंवा चालत आहे. तर Indian Times News साठी मी कबीर शेख, कॅमेरामॅन अविश शेखसह जय हिंद.